हे जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं शुक्रवारी सकाळी दहा वाजता आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये येत आहेत यात्रे ये या यात्रेच्या निमित्तानं राज्य सरकारने ज्या नवीन नवीन योजना आणल्या आमच्या लाडक्या बहिणीसाठी आणल्या लाडक्या भावांसाठी आणल्या लाडक्या लेखीसाठी आणल्या आमचे वयो वयोवृद्ध असतील किंवा आमच्या मुलींचं मोफत शिक्षण असतील शिक्षण असेल अशा अनेक योजना गॅस सिलेंडरपासून ज्या राज्य सरकारने त्या बजेटमध्ये जाहीर केले आणि त्या योजनेच्या एक चांगल्या प्रकारचा फायदा हा आमच्या महिला बहिणी असतील आमचे शेतकरी बांधव असतील आमचा युवा वर्ग असल आमची मुलगी असल सर, या सर्वांना निश्चित प्रकारे फार मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे आणि यासाठी ही यात्रा जनसन्मान यात्रा ही या शुक्रवारी सकाळी दहा वाजता इंदापूरमध्ये येते त्याच्या स्वागतासाठी आमचे इंदापूरला सगळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी त्यांनी संपूर्ण तयारी या निमित्तानं केलेली आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी या योजना एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद माझ्या बहिणींनी या योजनेला दिला आणि विशेषतः या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं काम कुठं कुठलं झालं असेल तर ते इंदापूर तालुक्यात झालं आणि वाटपही इंदापूर तालुक्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये इंदापूर तालुक्याला आमच्या बहिणींना ती रक्कम मिळाली त्याचा एक भाऊ या नात्यानं ना, एक मला आनंद आहे एक तालुक्याचा एक आमदार या नात्यानं ना। मी पण स्वतः जी काय मोठी गाव असल्या मोठ्या गावामध्ये स्वतः गेलो होतो स्वतःबरोबर तहसीलदार असतील बी असतील सी डी पी ओ असतील तलाठी असतील सर्कल असतील अनवाणी सेविका असतील मदतीस असतील आमच्या सुपरवायझर असतील या सगळ्यांना बरोबर घेऊन गेलो आणि एखाद्या आमच्या बहिणीला अडचण काय फॉर्म भरताना अडचण काय एखाद्या बहिणीचं रेशन कार्ड फोडायचंय एखाद्या बहिणीच्या रेशन कार्ड मध्ये एका एखाद्या घरामध्ये तिचं नाव ऍड करायचंय अशा अनेक गोष्टी या निमित्ताने मी स्वतः गावोगाव फिरून तालुक्यामध्ये फिरलो आणि निश्चित प्रकारे आमच्या लाडक्या बहिणीमध्ये खूप मोठा एक रिस्पॉन्स या योजनेला या तालुक्यामध्ये मिळाला आणि त्याचा निश्चित प्रकारे आमच्या लाडक्या बहिणीला जो फायदा होणार आहे त्याचा एक आनंद हा निश्चित प्रकारे एक तालुक्याचा आमदार म्हणून माझ्या त्या लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि त्याला झालेला एक आनंद हा माझ्यासाठी खूप मोठा आहे या दादा पहिल्यांदा तिथं इंदापूर शहरामध्ये येणार आहेत तिथं पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना आहे की आपल्या नगर विकास विभागाच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये साधारणतः नव्वद कोटीचे रस्ते हे मंजूर केले त्याचा पहिला भूमिपूजन जे आपले पक्षाचे अध्यक्ष बाळासाहेब ढवळे त्यांच्या शेजारी जो रस्ता तिथं सुरू तिथे तर पहिल्यांदा भूमिपूजन होईल त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की वीरश्री मालोधीराजेंच्या गडीचा तो सगळ्यात खूप दिवसाचा विषय होता त्या गडीचं संवर्धन आणि तिथं शेजारी बाबाचा जो दर्गा आहे की इंदापूर तालुक्याने संपूर्ण राज्याला दाखवले की हिंदू मुस्लिम आम्ही सगळेजण एक आहोत शेवटी आमच्या सगळ्यांचं रक्त हे लालच आहे आणि आम्ही दोघंही हिंदू मुस्लिम आम्ही भाईबाई आहोत आणि त्यानंतर तिथं ते पहिल्यांदा वीरश्री महा तिथं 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 त्या जे कामकाज सुरू आहेत तिथं दादा तिथं नतमस्तक होतील त्यानंतर ते बाबाचा जो शेजारी दर्गा आहे त्या दर्ग्याचे तिथं ते तिथं दर्शन घेतील त्यानंतर खाली इंद्रेश्वराच्या तिथं मंदिरात जाऊन इंद्रेश्वराच्या देवाचं दर्शन घेतील आणि ते झाल्यानंतर तिथंच परत एक गटर योजनेचं आपल्या इंदापूर शहराच्या तिथंच तिथं भूमिपूजन तिथं पण लगेच तिथं भूमिपूजन ते करतील आणि त्यानंतर ते रॅलीने जीदा जो आपल्याला माहिती आहे की इंदापूर तालुक्यामध्ये आजवर कधी एवढं मोठं काम एक ऐतिहासिक काम इतिहास त्या कामामुळं एक इंदापूर तालुक्याचा इंदापूर शहराचा एक चेहरा मोरा बदलणार आहे एक जी मार्केट इंदापूर शहराची जी मार्केट आहे त्या मार्केटमध्ये मार्केटमध्ये खूप मोठा बदलाव होणार आहे निश्चित प्रकारे व्यापारी वर्ग असल कुठलाही व्यावसायिक छोटा मोठा व्यावसायिक असल इतिहासामध्ये खूप असं लोकांना कधी वाटणार नाही खूप मोठी क्रांती म्हणावं लागेल एक मोठी एक ऐतिहासिक निर्णय मागच्या वेळेस अजितदादा पवार साहेबांनी जो आपल्याला माहिती आहे की उजली धरणावर सिरसोडी पूल पुल, पुल जाहीर केला होता त्या पुलाचं टेंडर झालेलं ते काम त्याचं भूमिपूजन करण्यासाठी स्वतः अजितदादा तिथून सिरसोडीला येत आहे ते भूमिपूजन केल्यानंतर तुम्हाला त्या उजनीच्या फुलाचा तुम्हाला महत्व वाढणार नाही पण त्या फुलामुळं इतकं सगळ्यांच म्हणजे मला सांगतो की खरच हा निर्णय की जेवढे आभार मानावे तेवढे थोडे की ऐतिहासिक निर्णय या निर्णयामुळं अमूलक बदल या इंदापूर शहरामध्ये सगळ्यामध्ये मराठी पुन्हा पुन्हा हे का सांगतोय की त्याचा फायदा हा निश्चित प्रकारे हा सर्वच म्हणजे दुधाच्या धंद्यापासून दुधाच्या व्यवसायापासून ते सगळ्या बारीक वर्कशॉप पासून ते आमच्या चर्मकार समाजाच्या दुकानापासून आमच्या नागरिक समाजापासून व्यापार पेटीपासून किराणाच्या दुकानापासून ते तुमच्या बारीक सारीक म्हणजे सांगाय हरकत नाही हॉटेल व्यवसाय अनेक त्याला त्याचा लाभ होणाऱ्या त्या उजवी धरणाच्या पुलाचं जे कायदेशीर ते काम कधी होऊ शकलं नसतं पण ते काम खरंच इंदापूर तालुक्यातल्या व्यापाऱ्यांनी व्यापारी मंडळांनी त्यावेळेस मागणी केली आणि स्वतः आमदार म्हणून मी स्वतः मागणी त्याचा पाठपुरावा आम्हाला पण तिथं शिकवण काम मंजूर केलं त्याचं टेंडर केलं आणि त्याचं भूमिपूजन शुक्रवारी दादांच्या हस्ते दहा वाजता होते ते तिथलं कार्यक्रम का उरकून दारे दादा सभास्थानी तिथं मार्केट मार दादांची ती जी रॅली ती तिथं येणार आहे आणि त्यामुळे त्या रॅली येऊन दादा येऊन तिथं दादा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत मला आपल्या माध्यमातून तालुक्यातील सर्व आमच्या लाडक्या बहिणींना भावांना तरुण वर्गाला इथले व्यापारी असतील तालुक्याच्या सगळ्यांना सगळ्या गावातील माझ्या नागरिक <coughs> बंधू बहिणींना एकच सगळ्यांना विनंती करायची की आपण सगळ्यांनी या यात्रेमध्ये सगळ्यांनी सहभागी आजोबांच्या संख्येने सहभागी व्हावं आणि या यात्रेचा उत्साह उत्साह वाढवा ही विनंती आपल्या माध्यमातून माझ्या तालुक्यातील सगळ्या आमच्या बहिणींना पण करतो आमच्या भावांना पण करतो आमच्या ज्येष्ठांना पण करतो आणि आपणही त्या कार्यक्रमात पत्रकारांनी यावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो नितेश राणे आले होते त्यावेळी त्यांनी एक माझं आपला कार्यक्रम नाही पण तुम्ही चारशयावरील दर्गाचा उल्लेख केला तिथला सुशोभीकरणाचा उल्लेख केला पण त्या दर्गा पाडण्याचा उल्लेख नितेश राणे करतात आणि ते तुमच्या मागे एक मी पहिल्यांदाच सांगितलं हिंदू मुस्लिम आम्ही भाई भाई आहोत आमचं रक्त हे लालच आहे इंदापूर कारण वीरश्री मालोत्रांना सुद्धा माहित होतं की शेवटी त्यांनी त्यांच्या शेजारीच त्यांच्या शेजारी दर्गा सुधी होळे तिथंच इंद्रेश्वरा सुधी होळे त्याला ऐतिहासिक काहीतरी घे मग कोण काय म्हटलं मला त्याच्यावर कोलामध्ये पडायचं आम्हाला चांगलं काम करायचंय आमच्या दादांनी आम्हाला शिकवले कोण काय कोणाकडे आपल्याला कोणाकडे लक्ष द्यायचं नाही किंवा आपल्याला अवमान किंवा अपमान कोणाकडे करायचं नाही आम्हाला गणित संवर्धन करायचं आणि आम्हाला बाबाच्या पण दर्ग्याचं आम्हाला सुशोभकरण आम्हाला चांगलं तिथं करायचंय हेच आमच्या इंदापूरकरांचं आपल्या एक आमदार म्हणून आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन हे काम करायचंय आणि तोच आनंद शेवटी कोणास तरी पाडून किंवा कोणास तरी एखाद्याच घर उलडून किंवा एखाद्याच्या जेवणामध्ये पण असते मीठ किंवा तिखट टाकून आम्हाला आमचा आम्हाला ते जेवण काढायचं त्यांना आणणारे मामा ते सगळे समर्थक तुमचेच होते समोरात स्टेजवर पासून खालीपर्यंत समर्थक प्रत्येकाला प्रत्येकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सगळे पत्रकार सगळे श्रेयशे नसतात ते सगळे वेगवेगळे आहेत ना एक श्रेयेश लवडे बोला म्हणजे सगळे पत्रकार बोलले असं नसतात श्रेष लवडे बोला ते श्रेयश ललवडेचं वैयक्तिक मत आहे किंवा शिंदे शिंदेसाहेब बोलले ते त्यांचं वैयक्तिक मत आहे वैयक्तिक मत जरी असला मैत्री जरी असली शेवटी प्रत्येक पत्रकार मधून तुमचे सगळ्यांचे आणि समर्थक वगैरे हा काय विषय समर्थक वेगळा असतो प्रत्येकाला माझा विचार आहे हिंदू मुस्लिम ऐके हिंदू मुस्लिम या तालुक्यात भाईबाई आम्ही कुणाचे घर पाडणार नाही कुणाची झोपडी पाडणार नाही आम्हाला जे करायचे राजांना जे अभिप्रेत आहे मानवी राजे असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील त्यांनी कुणाचं घर पाडून किंवा कोण करून हे ते केले नाही कोणाचं घर न पाडताना आम्हाला गडीचं पण काम करायचंय आम्हाला दर्ग्याचं पण काम करायचंय आम्हाला इतिहासात दाखवून द्यायचंय आणि मी सभागृहामध्ये ठाणकावून सांगतो तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो हे सभागृहामध्ये विधानसभेच्या सभागृहामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार तिथं नोंद आहे माझं रेकॉर्ड काढा इतिहासामध्ये ठाणकावून सांगितले तर हिंदू मुस्लिमांचं ऐक्य जर तुम्हाला पाहायचं असेल तर इंदापूरला या हिंदू मुस्लिम आम्ही सगळे भाई भाई आहोत आपलं सगळं सगळ्यांचं रक्त हे लाल आहे या राज्यातला हा आमदार आहे तिथं पक्ष वगैरे कुठला किंवा पाहिले नाही शेवटी जे चांगले, जे चांगले चा, जे जे चा चा, जे ते चांगलं म्हणायचं जे चुकीचं ते चुकीचं म्हणायचं जे वाईट आहे त्याला वाईट म्हणायचं असं कुठंतरी आता वातावरण खराब करू माझी सगळ्याला विनंती माझी तुम्हाला सगळ्यांनी विनंती आणि शेवटी एक लक्षात ठेवा हिंदू मुस्लिम शेवटी सगळेच माणस आहेत तेव्हा असा वाद विवाद आणि तुम्हाला पण सगळ्याला विनंती की कुणास तरी बोलण्यानं वागण्यानं कुणास तरी काहीतरी क्लिप दाखवल्यानं किंवा एखाद्या क्लिप मुळे काहीतरी चुकीचं होईल तुम्ही पण असं मला पण तुम्हाला पत्रकार म्हणण्यापेक्षा तुम्ही एक समाजाचे घटक तालुक्याचे जबाबदार नागरिक या नात्यानं तालुक्यामध्ये आपल्या शहरामध्ये चांगलं वातावरण ठेवूया आणि आपण आपल्या गडीचं पण संवर्धन करू मला जे गडीचं काम आयकर इतिहासात सगळ्यांनी केलं हे कधी झालं नव्हतं ते पण आपण काम निश्चित प्रकारे ते गडीचं पण आपण निश्चित प्रकारे संवर्धन गडी एक आपल्याला अभिमान वाटला पाहिजे उद्या आपला कुठल्याही शहरामध्ये पाहणारा रावळा आला तर छत्रपती महाराजांचं वास्तव या इंदापूर शहरामध्ये होतं ते आपल्या सगळ्यांना दिसलं गेलं दिसलं पाहिजे तिथं ते लत नाही ते बाबाचा दर्गा होता चांदेली बाबांचा त्या सुद्धा लतमस झाल्या शेवटी एक वाटलं पाहिजे त्यांना की बघा इथं किती हिंदू आणि मुस्लिम हा इंदापूर शहरामध्ये किती वेगळं वातावरण आहे आणि ह्याला इतिहास आहे हे काय आपण आज कुणी काय म्हटलं त्याला हे नाही त्याला बघा इंद्रेश्वराचं देव दिवस तिथं खाली शेजारी बाबाचा दर्गा शेवटी कोण कुठं गेला कोण म्हणण्यापेक्षा की सगळे आपण सगळे जण एक आहोत आणि मला तुम्हाला सगळ्यांना विनंती तुम्ही पण चांगला संदेश पोहोचवा लोकांना चांगलं तुमच्या पण माझ्या एक नागरिक या नात्यानं आपण पत्रकार किंवा आमदार भाग सोडून द्या आपण एक सगळे जण नागरिक या नात्यानं एक तालुक्यामध्ये वातावरण एक चांगलं निश्चित प्रकारे ठेवूया आणि एक अभिमान वाटला पाहिजे आणि तुम्हाला सुद्धा एक लोकांना आनंद वाटला पाहिजे की जो आपला पूल आहे उजनीचा पूल हे खरंच सोपं काम नव्हतं हो एक ऐतिहासिक काम आहे त्यांनी किती इंदापूर शहर मध्ये हे दाखवा इंदापूर शहरामध्ये काय काय बदल होईल काय काय गोष्टी होणार आहेत हे दाखवा हे पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो हे चांगलं दाखवा चांगलं हे करा आणि इंदापूरकरांचं वातावरण कोण काय म्हटलं कोण कुठं आला कोण कुठं गेला मला कोणाबद्दल वाईट बोलायचे काही कारण नाही किंवा काय नाही आमचं काम आम्ही करणार आणि आमचं आम्ही काम करत राहणार आमच्या दृष्टीने हिंदू गोष्टी पाठीमागे जे आमचं ऐक आहे हे आमचं ऐक्य आहे सगळे आम्ही आमच्या दृष्टीकोनातून आम्ही असा कधी आम भेदभाव वेगळा असं आमचं कोण करणार नाही कोणाची काय भूमिका असेल कोण कुठला नेता असेल आम्हाला त्याचं कोणाला त्यांच्याबद्दल आम्हाला वाईट बोलायचे काही कारण नाही आम्ही गडीचं पण काम करणार बाबाच्या दर्ग्याचं पण काम करणार आणि आमची ठाम भूमिका आहे की आम्हाला आम्ही असा कधी भेदभाव करणार मी राणे आणि पुन्हा येऊ नये म्हणून तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काय सांगणार आता कारण त्यांनी सांगितलं जर प्रशासनाने नाही काम केलं तर आम्ही स्वतः येऊन येतो नितेश राणे काय म्हणतात किंवा त्यांच्याबद्दल मला आपल्याला बोलायचं काही कारण आपण आपलं काम चांगलं करूया एवढंच तुम्हाला चांगलं काम करूया एवढं त्यांच्या बायकांना त्यांच्या वक्तव्याला आपण म्हणजे तुम्ही तालुक्याचे प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून निश्चित प्रकारे ऐका प्रतिनिधी म्हणून निश्चित प्रकारे त्यांच्या वरिष्ठांना आणि कळू बाबा हे असं हे बरोबर नाही त्यांनी कुठेतरी एखाद्या बोलण्यानं रस्त वागण्यानं थोडं वातावरण असं बिघडू नये आणि त्यांनी कोणीच कोणाबद्दल असं टीका टिकणी करू नये हे आम्ही शंभर टक्के वरिष्ठांना कळवू बाबा असं म्हणजे असं वरिष्ठांना कळवताना की सलोका सलोखा म्हणजे आपण जातीय सलोका आपला कसा टिकल आपल्या कुठली तिकीट निर्माण होणार नाही असं आपण निश्चित प्रकारे भविष्यामध्ये सगळेजण करूया विशिष्ट धर्माबद्दल ते खूप पातळीवरती बोलले आहे तुम्ही काय निषेध विषेध करणार त्यांचा काही नाही आपली भूमिकाच आहे ना त्यांचा निश्चित करायला आपला काय त्यांचा आपला काय बांधतो त्यांचा संबंध पण नाही ना आपली एकच भूमिका आहे आम्ही हिंदू मुस्लिम भाई भाई आहोत आमचं एक आहे आम्ही दर्ग्याचं मी मानवचं संवर्धन करतो आणि बाबाच्या दर्ग्याचं पण आम्ही त्याचं लगेच हे करतोय म्हणजे आम्ही असं

ठेवा आम्ही एवढं दुसरा विषय हर्षवर्धन मी हर्षवर्धन पाटील साहेब आमचे नेते आहेत आमचे ते आदरणीय आहेत मी सकाळीच त्यांना शुभेच्छा दिलेल्या हर्षोन पाटील भेटणार नाही विधानसभेच म्हणून जे गट आहेत ते त्यांच्या संपर्कात आहेत हर्शन पाटील भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत हा विषय मला विचारण्यापेक्षा तुम्ही त्यांना विचारलं बरं होईल ना एक म्हणजे महायुतीच मी सांगतो महायुती ज्यांना तिकीट मिळेल मी त्यांचं काम करणार आहे कालच आबा कालच जे तुमचे तालुका जे अमृत कोकड्यांनी वक्तव्य केलं की मामांचा प्रचार हर्षवर्धन पाटलांना करावा लागणार म्हणजे तुम्हाला माहितीची उमेदवार निश्चित झाली असं अकष्ट म्हणायचं किंवा तालुका जे तरी संख्येचं प्रेम असतं कसं आहे हर्षवर्धन पाटलांवर काय कार्यकर्त्याचं प्रेम आहे शेवटी साहजिक आहे हर्षवर्धन बवनच्या कार्यकर्त्यांना वाटत मिळालं पाहिजे हनुमंत बाबा आमच्या पक्षाचे अध्यक्ष त्यांना वाटत मामाला मिळायला पाहिजे हर्षवन पाटलांच्या कार्यकर्त्यांचं काय चुकीचं नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं पण काही चुकीचं नाही हर्षवर्धन पाटलांना जोरात काम करणार तुमच्या काय